विद्यार्थी मित्रांनो, गुड इव्हिनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप, 8वी NMMS, तिसरी चौथी MTS BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. जर या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजच्या लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हिनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेमध्ये आपण मराठी उतारा अभ्यासणार आहोत. उतारा क्रमांक 117, सॉरी 118, उतारा क्रमांक 118 आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. उतारा वाचन करण्याच्या अगोदर आपण काय करू, त्या उतार्याखालील 5 प्रश्न आणि त्यांचे प्रत्येकी 4 पर्याय यांचं वाचन करू. म्हणजे आपल्याला ज्यावेळेस हे 5 प्रश्न वाचन करून आपण उतारा वाचनाला सुरुवात करू, त्यावेळेस आपल्याला उतारा वाचन करतेवेळी आपल्या लक्षात येईल की नेमकं या उतार्यावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत आणि त्यांचं उत्तर आपल्याला त्या ठिकाणी मिळतील. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न काय आहे आपण अभ्यासू पाहूया. उतारा छोटासा आहे आणि हा उतारा 2013च्या नवोदय प्रवेश परीक्षेत आलेला आहे. उतारा काय झालेला आहे? 2013च्या नवोदय प्रवेश परीक्षेत आलेला आहे. उतारा काय आहे? रस्त्यावरचा फेरीवाला म्हणजे असतो. काय असतो? अर्धवट वाक्य पूर्ण करायचे. ए मोठा व्यापारी, बी फिरता व्यापारी, सी प्रवासी विक्रेता, डी फिरता दुकानदार. पहा, रस्त्यावरचा फेरीवाला म्हणजे असतो काय असतो? ए मोठा व्यापारी असतो, बी फिरता व्यापारी असतो, सी प्रवासी विक्रेता असतो, डी फिरता दुकानदार. आलं का लक्षात? चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी, प्रश्न क्रमांक 2 का आहे? फेरीवाल्याच्या माल विकण्याच्या तऱ्हेला लोभसवाणी म्हटले आहे कारण.
फेरीवाल्याच्या माल विकण्याच्या तऱ्हेला लोभसवाणी म्हटले आहे कारण ए, तो आपल्या सर्व ग्राहकांचे मनोरंजन करतो. बी, तो आकर्षण पद्धतीने ओरडतो, तो आकर्षक पद्धतीने ओरडतो. सी, तो आपल्या ग्राहकाचे लक्ष वेधून घेतो. डी, तो सुखद रीतीने बातचीत करतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3, रस्त्यावरचा फेरीवाला आपल्या मालाची किंमत निश्चित ठरवत नाही कारण ए, त्याचं कारण काय आहे? तो खूप जास्त किंमत लावतो. बी, त्याला कितीही किंमत लावता येते. सी, गिरायकांना त्याच्याशी घासाघीस करता येते. डी, त्याला आपल्या मालाची किंमत निश्चित करणे परवडत नाही. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4 का आहे? प्रश्न क्रमांक 4, फेरीवाला दुकानदाराहून भिन्न असतो कारण. फेरीवाला दुकानदाराहून भिन्न, भिन्न म्हणजे वेगळा असतो कारण, त्याचं कारण काय आहे? तो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी फिरत राहतो. तो आपला माल दुकानात ठेवतो. सी, तो किमतीत घासाघीस करतो. डी, त्याला आपल्या मालाची किंमत निश्चित करणे परवडत नाही. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5 का आहे? प्रश्न क्रमांक 5, या उतार्यातील घटक शब्दाचा अर्थ आहे. या उतार्यातील घटक शब्दाचा अर्थ आहे का आहे? एखाद्याच्या चेहऱ्याचा एक भाग. बी, वर्तमानपत्रातील एक खास लेख. सी, गिरायकाशी घासाघीस करणे. डी, एखाद्या ठिकाणचा महत्त्वपूर्ण रोचक गुणधर्म. एखाद्या ठिकाणचा महत्त्वपूर्ण रोचक गुणधर्म. तर या ठिकाणी आपण हे उतार्याखालील 5 प्रश्नांचं वाचन केलेलं आहे, बरोबर आहे. तर आपण आता काय करू, उतारा वाचन करू. म्हणजे आपल्याला उतारा वाचन केल्याच्या नंतर या उतार्याखालील जे आपण प्रश्न वाचन करून उतारा वाचन करतोय, म्हणजे आपल्याला उतारा वाचन करतेवेळीच बऱ्याचशा या प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी आपल्याला मिळतील, बरोबर आहे. आणि आपल्याला हे उतारा सोपा जाईल आणखी. तर पहा, उतारा वाचनाकडे जाऊ. उतारा हा 2013च्या नवोदय प्रवेश परीक्षेला आलेला उतारा आहे. नवोदय प्रवेश परीक्षा 2013ला हा उतारा आलेला आहे. का आहे उतारा? रस्त्यावरचे फेरीवाले हा शहरी जीवनाचा एक सर्वसाधारण घटक आहे. आपल्या विक्रीचा माल डोक्यावर घेऊन फिरणारा दुकानदार अथवा किराणा, खेळणी आणि दैनंदिन उपयोगाच्या इतर वस्तू विकणारी हातगाडी, तो आपला माल विकण्याकरिता रस्तोरस्ती फिरत राहतो. फेरीवाल्यांची आपला माल विकण्याची तरा लोभसवाणी असते. पहा, फेरीवाल्यांची आपला माल विकण्याची तरा लोभसवाणी असते. ते आपला माल वाहून नेतात आणि आकर्षक पद्धतीने, पहा, आकर्षक पद्धतीने रस्त्यातून ओरडत जातात. फेरीवाल्यांची माल विकण्याची तरा म्हणजे कला वेगळीच असते. ते काय करतात, ते आपला माल वाहून नेतात आणि आकर्षक पद्धतीने रस्त्यातून ओरडत जातात. काही फेरीवाले घंटा बडवतात तर दुसरे ग्राहकाचे लक्ष वेधून घेण्यासाठी विचित्र आवाज काढतात. म्हणजे ग्राहकाचं लक्ष वेधून घेण्यासाठी कोणी वेगळा आवाज काढतो, कोणी लोभसपणे बोलतो, कोणी घंटा वाजवतो. भाज्या व फळे विकत घेणाऱ्या गृहिणी आणि आईस्क्रीम, मिठाया व खेळणी विकत घेणारी मुले ही फेरीवाल्यांची गिराईके. फेरीवाले आपल्या मालाची किंमत कधी निश्चित ठरवत नाहीत. पहा, फेरीवाले आपल्या मालाची किंमत कधीही निश्चित ठरवत नाहीत. म्हणून खरेदी करण्यापूर्वी लोक त्यांच्याशी घासाघीस करतात. पहा, म्हणून खरेदी करण्याच्या अगोदर लोक त्यांच्याशी घासाघीस करतात. त्यानं जर 100 रुपये म्हणले, कोणतर म्हणते 50ला द्या, 52ला द्या, 55ला द्या. त्याने 100चं 90वर येते, इकडून बी कोणतर 75ला जाते. मग कुठं ते दोघाला वाटते चला यालाही घ्यायचं असते, त्यालाही विकायचं असते, म्हणजे त्याला घासाघीस करणे असे आपण म्हणतो. प्रश्न क्रमांक 1 का आहे? प्रश्न क्रमांक 1, रस्त्यावरचा फेरीवाला म्हणजे असतो. आता रस्त्यावरचा फेरीवाला कोण असतो? पर्याय ए मोठा व्यापारी असतो का तो? नाही. बी फिरता व्यापारी, हो फिरता व्यापारी असू शकेल तो. प्रवासी विक्रेता नाही, फिरता दुकानदार नाही, तर तो फिरता व्यापारी आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल किंवा 2 हे उत्तर असेल.
आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलेलं आहे त्यांनी उतारा व्यवस्थित वाचन करा. उतारा व्यवस्थित वाचन केल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा. फेरीवाल्याचा माल विकण्याच्या तऱ्हेला लोभसवाणी म्हटले आहे कारण. त्याचं कारण काय, कशामुळे लोभसवाणी? तो आपल्या सर्व ग्राहकाचे मनोरंजन करतो का? नाही. प्रश्न काय आहे? फेरीवाल्याचा माल विकण्याच्या तऱ्हेला लोभसवाणी म्हटले आहे कारण तो आपल्या सर्व ग्राहकांचे मनोरंजन करतो का? नाही. तो आकर्षक पद्धतीने ओरडतो. पहा उतार्यामध्ये दिलेला आहे, तो आकर्षक पद्धतीने ओरडतो. कोणी घंटा वाजवतंय, कोणी आकर्षक पद्धतीने ओरडतंय, बरोबर आहे. कोणी ग्राहकाचे लक्ष वेधून घेण्यासाठी विचित्र आवाज काढतंय. पर्याय सी काय आहे? तो आपल्या ग्राहकाचे लक्ष वेधून घेतो. डी, तो सुखद रीतीने बातचीत करतो. तर उत्तर कसं असेल? पर्याय क्रमांक बी, तो आकर्षक पद्धतीने ओरडतो. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घ्या. चला, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे, छान. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3, रस्त्यावरचा फेरीवाला आपल्या मालाची किंमत निश्चित ठरवत नाही. कारण का ठरवत नाही तो? कशामुळे ठरवत नाही? तो खूप जास्त किंमत लावतो का? तसं काही दिलेलं नाही उतार्यात. त्याला किती किंमत लावता येते का? तसं काही नसतं. गिरायकांना त्याच्याशी घासाघीस करता यावी म्हणून तो आपल्या मालाची किंमत निश्चित ठरवत नाही. गिरायकांना घासाघीस करण्यासाठी तो आपल्या मालाची निश्चित किंमत ठरवत नाही. आलं का लक्षात? पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. डी का आहे? त्याला आपल्या मालाची किंमत निश्चित करणे परवडत नाही, हे येईल का? नाही. तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4 का आहे? फेरीवाला दुकानदाराहून भिन्न असतो कारण. कारण काय? दुकानदाराहून तो भिन्न कशामुळे असतो? त्याचं कारण काय आहे? तो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी फिरत असतो. उतार्यात दिले बघा, तो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी फिरत असतो. पर्याय बी, तो आपला माल दुकानात ठेवतो. दुकानच नाही किंवा त्याला फेरीवाला हातगाड्यावर घेऊन जाते, दुकानात कुठून ठेवेल? तो किमतीत घासाघीस करतो. त्याला आपल्या मालाची किंमत निश्चित करणे परवडत नाही, हे येणार नाही. तर उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घ्या. पुढच्या प्रश्नाकडे, प्रश्न क्रमांक 5, नवोदय प्रवेश परीक्षेला आलेला उतारा आहे हा.
या उतार्यातील घटक शब्दाचा अर्थ आहे का आहे? घटक शब्दाचा एखाद्याच्या चेहऱ्याचा एक भाग नाही, वर्तमानपत्रातील एक खास लेख नाही, गिरायकाशी घासाघीस करणे ते नाही. तर काय आहे? एखाद्या ठिकाणी महत्त्वपूर्ण रोचक गुणधर्म. पहा, एखाद्या ठिकाणचा महत्त्वपूर्ण गुणधर्म आणि रोचक माहिती इथं सांगणे. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. आलं लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढा. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आपल्याला या ठिकाणी आपली तासिका संपलेली आहे. उतारा खूप मोठा नव्हता, उतारा छोटाच आहे. विद्यार्थी मित्रांनो, दररोजच्या दररोज अभ्यास करत चला. आपली नवोदय प्रवेश परीक्षेची फी भरण्याची तारीख शेवटची 16 सप्टेंबर आहे. परीक्षेची तारीख 18 जानेवारी आहे. तर चला, एक एक दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.